राज्यपाल विरुद्ध राज्य सरकार हा वाद आपल्याला सध्या देशात जिथे जिथे विरोधी पक्षांची सरकार आहे तिथे पाहायला मिळतो. अगदी मग ते पश्चिम बंगाल असेल, तेलंगणामध्ये सुद्धा होतं, केरळ असेल, tamil nadu असेल, महाराष्ट्रात सुद्धा महाविकास आघाडी सरकारच्या दरम्यान राज्यपालांसोबत खटके हे उडालेलेच होते. अगदी मग ती बारा आमदारांची यादी असो, विधानसभेचं अध्यक्षपद असो किंवा तत्कालीन मुख्यमंत्र्यांना तुम्ही धर्मनिरपेक्ष झालेला आहात का असा प्रश्न विचारणं असो, या सगळ्या आघाड्यांवर राज्य सरकार विरुद्ध राज्यपाल वादाची मालिका ही आपण महाराष्ट्रात पाहिलेली होती पहिल्या अडीच वर्षांमध्ये. तत्कालीन राज्यपाल भगतसिंग कोश्यारी यांनी जवळपास दीड वर्ष बारा आमदारांची यादी ही तशीच ठेवली. यावरून राज्यपालांकडे पाठवलेल्या गोष्टी ते किती काळ तशाच ठेवू शकतात, कोणताही निर्णय न घेता ठेवू शकतात असे प्रश्न हे उपस्थित करण्यात आलेले होते. असाच एक वाद हा आता सुप्रीम कोर्टात सुद्धा गेलेला होता तामिळनाडूमधनं. राज्यपालांनी दोन हजार बावीस वीस पासून म्हणजे जवळपास चार वर्ष विधेयकं ही रोखून धरलेली आहेत, ज्या विरोधामध्ये स्टॅलिन सरकारने सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली आणि सर्वोच्च न्यायालयाने त्यांच्या राज्यपालांना, तामिळनाडूच्या राज्यपालांनाच फटकारलेला आहे. तसंच राज्यपालांना कालमर्यादा सुद्धा घालून दिलेली आहे, राज्यपालांच्या वर्तनावर सुद्धा आक्षेप घेतलेला आहे. सर्वोच्च न्यायालयाचा हा एक ऐतिहासिक किंबहुना महत्त्वपूर्ण निर्णय जो आहे तो आपण आजच्या व्हिडिओमधनं समजून घेणार आहोत. नमस्कार, मी अनुजा, तुम्ही पाहत आहात Mumbai Tak. राज्यातील विद्यापीठं असतील किंवा नियुक्त्या असतील, कैद्यांची सुटका असेल, आधीच्या मंत्र्यां किंवा आमदारांच्या विरोधातले भ्रष्टाचाराची प्रकरणं असतील, ह्या आणि अशा काही महत्त्वाच्या विषयांवर तामिळनाडूतील स्टॅलिन सरकारने दोन हजार वीस पासून एकूण दहा विधेयकं ही विधिमंडळातून मंजूर करून राज्यपाल आर एन रवी यांच्या संमतीसाठी पाठवली. मात्र चार वर्ष उलटली तरी सुद्धा राज्यपालांनी ती मंजूर न करणं, पुनर्विचार करूनही त्यावर पुढे संमती न देणं, ह्या अडवणुकीविरोधात tamil nadu सरकार गेलं सर्वोच्च न्यायालयामध्ये. आता सगळ्यात पहिले मुळात आपण प्रक्रिया समजून घेणं गरजेचं आहे. राज्यात विधेयकं विधानसभेत आणि ज्या राज्यात विधान परिषद असते तर त्या दोन्ही सभागृहांमधनं मंजुरी मिळाली की राज्यपालांकडे ते विधेयक मंजुरीसाठी पाठवलं जातं, ज्याच्यामध्ये राज्यपालांकडे चार पर्याय असतात. एक, विधेयकाला मंजुरी देणं. दुसरा, विधेयक आपल्याकडेच ठेवणं, म्हणजे त्यांना काही कायदेशीर सल्ले घ्यायचे असतील तर त्यासाठी ते काही काळ आपल्याकडे ठेवतात, हा प्रक्रियेचा भाग झाला. तिसरा मुद्दा तो म्हणजे पुनर्विचारासाठी पुन्हा एकदा राज्य सरकारकडे ते विधेयक पाठवून देणं. चौथं म्हणजे राष्ट्रपतींकडे ते पाठवणं. यातला दुसरा मुद्दा जो आहे तोच वादातला आहे, तो म्हणजे की राज्यपाल अशा पद्धतीने आपल्याकडेच ते विधेयक किती काळ ठेवू शकतात. हा रोखण्याचा पर्याय अशा अर्थाने आहे की राज्यपाल कायदेशीर सल्ले घेत असतात, पण म्हणून तीन ते चार वर्ष विधेयक रोखणं हे बरोबर ठरू शकतं का, हा प्रश्न उपस्थित होतो. सर्वोच्च न्यायालयात बाजू मांडताना tamil nadu सरकारने म्हटलं की राज्यपालांना जरी काही विशेष अधिकार असले, डिस्क्रिशनरी पॉवर्स असल्या तरी सुद्धा ते कसेही किंवा वैयक्तिक पसंतीने त्या वापरू शकत नाहीत. आपलं संविधान तयार करणाऱ्यांना सुद्धा हे अभिप्रेत होतं आणि म्हणूनच त्यांनी तरतुदींमध्ये शॅल हा शब्द वापरलेला होता. इथे त्यांनी संविधानातील आर्टिकल दोनशेचा दाखला दिलेला आहे, ज्याच्यामध्ये विधेयकांना राज्यपालांनी मंजुरी देण्याबाबतच्या तरतुदी आहेत आणि त्याच्यामध्ये शॅल या शब्दाचा वापर करण्यात आलेला आहे, म्हणजेच ते करणं अपेक्षितच आहे तुमच्याकडनं, ते तुम्ही करणंच अपे-, करणेच गरजेचं आहे असा त्याचा एक अर्थ.
सर्वोच्च न्यायालयाने सुद्धा tamil nadu सरकारच्या बाजूने निकाल दिला आणि राज्यपालांना कालमर्यादा सुद्धा घालून दिली. पहिला मुद्दा त्यातला म्हणजे की पुनर्विचार किंवा राष्ट्रपतींकडे जर ते विधेयक पाठवायचं असेल तरी सुद्धा राज्यपालांना जास्तीत जास्त तीन महिन्यांचा कालावधी हा असू शकतो. पुनर्विचार करून पाठवलेल्या विधेयकावर राज्यपालांनी एका महिन्यात स्वाक्षरी ही करावीच लागेल हा दुसरा मुद्दा आहे. म्हणजे एखादं विधेयक हे सभागृहातनं मंजूर करून राज्यपालांकडे गेलं, राज्यपालांनी ते पुनर्विचारासाठी पुन्हा एकदा पाठवून दिलं सरकारकडे, सरकारने त्याच्यावर पुनर्विचार केला आणि पुन्हा एकदा राज्यपालांकडे पाठवलं, तर अशा परिस्थितीमध्ये राज्यपालांना स्वाक्षरी करण्यापलीकडे दुसरा कुठलाही पर्याय नसतो आणि ते सुद्धा त्यांनी एका महिन्याच्या आतच करणं गरजेचं आहे असं सुद्धा सुप्रीम कोर्टाने याच्यात सांगितलंय. तिसरा मुद्दा तो म्हणजे की या कालमर्यादेचं पालन जर राज्यपालांनी केलं नाही तर त्यांची ही कृती न्यायालयाच्या पडताळणीस पात्र ठरेल असं कोर्टाने म्हटलेलं आहे. आता कोणतंही विधेयक हे अनिश्चित काळासाठी रोखून धरायचे अधिकार हे राज्यपालांना नाहीत अशा शब्दामध्ये सुप्रीम कोर्टाने राज्यपालांना फटकारलेला आहे. या केसमध्ये तर तामिळनाडूच्या राज्यपालांनाच हे सांगितलेलं आहे. न्यायमूर्ती जे बी पारदीवाला आणि न्यायमूर्ती आर महादेवन यांच्या बेंचने दिलेल्या निकालामध्ये कोर्टाने पुढे असं म्हटलेलं आहे की राज्यपालांनी संसदीय लोकशाहीच्या स्थापित परंपरांनुसार योग्य आदरानं वागलंच पाहिजे. जनतेनं निवडून दिलेल्या सरकारचा आदर राखणं हे राज्यपालांचं सुद्धा कर्तव्य आहे आणि त्यांनी तो राखायला हवा. सरकारच्या कामातला आपण रोडब्लॉक तर बनणार नाही ना, म्हणजे कुठलाही अडथळा तर बनत नाही होत ना, याचं भान सुद्धा राज्यपालांनी राखायला हवं. सर्वोच्च न्यायालयाने हा निकाल देताना त्यांना असलेल्या विशेष अधिकाराचा सुद्धा वापर केलेला आहे, जो आहे भारतीय संविधानात त्यांना मिळालेला आर्टिकल एकशे बेचाळीस मधून, की ज्या वेळेला न्याय देण्याच्या भावनेतनं सर्वोच्च न्यायालय अशा पद्धतीचे निर्णय जे असतात, निकाल जे असतात ते देत असतात की ज्यावेळेला इतर रेमेडीज या संपतात त्यावेळेला सर्वोच्च न्यायालय अशा पद्धतीने निकाल देऊन तिकडे जस्टिस देण्याचा, न्याय देण्याचा प्रयत्न करतात. आणि या सगळ्यामधले एक महत्त्वाची टिप्पणी होती ती म्हणजे की राज्यपालांनी स्वतःचे पॉलिटिकल मोटिव्ह साध्य करण्यासाठी सुद्धा अशा कृती करू नयेत असं सुद्धा त्याच्यामध्ये कोर्टाने म्हटलेलं आहे. आता हा वाद खरं तर tamil nadu पुरता आहे, ही केस tamil nadu पुरता आहे, पण अशाच पद्धतीचं प्रकरण हे त्यांचं शेजारचं राज्य केरळमध्ये सुद्धा आहे. केरळमधली सुद्धा अशी अनेक विधेयकं आहेत की जी त्यांच्या राज्यपालांनी मंजूर केलेली नाहीये. त्यामुळे आता केरळ सरकार सुद्धा आशादायी आहे. त्यांनी सुद्धा सुप्रीम कोर्टाला सांगितलेलं आहे की आमची ही याचिका तुमच्याकडे आहे आणि त्यांनी विनंती केलेली आहे की हे प्रकरण, त्यांचं केरळचं प्रकरण जे आहे ते सुद्धा tamil nadu चा निकाल दिलेल्याच बेंचकडे देण्यात यावं, कारण की बऱ्यापैकी आमचे जे मुद्दे आहेत ते या केसमध्ये कव्हर झालेले आहेत. त्यामुळे त्यांना सुद्धा आता आशा आहे की आम्हाला सुद्धा न्याय मिळेल असं त्यांचं म्हणणं आहे. अर्थात tamil nadu असो किंवा केरळ असो, वर्षभरामध्ये त्यांच्याकडे सुद्धा विधानसभेच्या निवडणुका आहेत. त्यामुळे गेल्या काही या वर्षांमध्ये त्यांनी घेतलेले निर्णय, त्यांनी मांडलेली विधेयकं ही वेळीच मंजूर करणं हे त्यांच्यासाठी फार महत्त्वाचं असणार आहे. पण अशा पद्धतीने वाद हे आपल्याला देशभरातील विरोधी पक्षांची सरकारं ज्या ज्या ठिकाणी आहेत तिथे होताना पाहायला मिळतात. अगदी महाराष्ट्रात सुद्धा ते वाद झालेले आपण पाहिलेले होते. आता ज्या वेळेला सर्वोच्च न्यायालयाने हा निकाल दिलेला आहे त्यावेळेला या सगळ्या संदर्भातल्या वेगवेगळ्या प्रतिक्रिया सुद्धा येतील, त्याही जशा येतील तसं आम्ही तुमच्यासमोर ठेवणार आहोत. स्वाभाविकपणे तामिळनाडूमध्ये काँग्रेस आणि डी एम के यांचं एकत्र सरकार आहे, त्यांच्याकडनं या निर्णयाचं स्वागत करण्यात आलेलं आहे. त्याच्यामुळे इतरही सरकारं जी विरोधी पक्षातील त्या त्या राज्यांमध्ये असतील आणि ज्यांच्यासोबत सुद्धा अशी प्रकरणं घडलेली असतील त्यांची सुद्धा आशा पल्लवित होणार आहेत. याआधी सुद्धा तेलंगणाच्या प्रकरणामध्ये सर्वोच्च न्यायालयाने असाच निर्णय दिलेला होता. त्यावेळेला तत्कालीन सर्वोच्च न्यायालयाचे जे सरन्यायाधीश असतात चंद्रचूड, त्यांनी सुद्धा त्यावेळेला तर तेलंगणाच्या राज्यपालांना असंच सांगितलेलं होतं की तुमच्या मनात येईल इतक्या वेळेसाठी तुम्ही तुमच्याकडे जे विधेयकं असतील किंवा जे काही प्रकरणं येत असतील ती मनात येईल तेवढ्या वेळासाठी रोखून धरू शकत नाहीत. या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं, तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये जरूर मांडा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी मुंबई तकचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.